नमस्कार मित्र, आज आपण श्लोक 13 जाणून घेणार आहोत. ते या प्रकारे: यो ध्रुवाणी परित्यज्य अध्रुवम परिवेशते ध्रुवाणी तस्य नश्यती अध्रुवम नष्टमेव च. याचा अर्थ असा, हातातली निश्चित गोष्ट सोडून जो अनिश्चित गोष्टीच्या मागे लागतो तेव्हा जी अनिष्ट गोष्ट असते ती तर जातेच, परंतु हातातली निश्चित गोष्टही जाते. हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागते, त्याला काहीच मिळत नाही. म्हणून अतिलोभ सोडावा असे चाणक्य म्हणतात. बघा, स्पष्टीकरण अशा प्रकारे की पुष्कळदा माणसाचे काय होते की जे त्याच्या हातात असते त्याची त्याला किंमत कळत नाही, जे त्याच्यापाशी नसते त्याचा लोभ करून तो त्याच्या पाठीमागे धावत सुटतो. त्यामुळे ती न मिळणारी वस्तू तर जातेच, परंतु त्याच्या हातात आलेली वस्तूही जाते. म्हणून चाणक्य म्हणतात, अतिलोभ आणि आसक्ती करू नये. बघा, उत्तम प्रकारे चाणक्यांनी सांगितलेले आहे की हातचे सोडून पळत्याच्या मागे लागू नका. हे मनसुद्धा आहे आणि या श्लोकाद्वारे त्यांनी स्पष्टीकरणसुद्धा केलेले आहे की आपण हातातील वस्तूकडे जास्त लक्ष केंद्रित करावे, पडत्याच्या मागे लागू नये. I hope video तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद.